नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे नऊ मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाइव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवकल्ली अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल किमान दर आहे चारशे रुपये कमाल दर आहे पंधराशे रुपये सर्व साधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये जात आहे लोकल कांदा पुढील बाजार समिती आहे सोलापूर आवकल्ली वीस हजार नऊशे एक क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे सोळाशे रुपये सर्वसाधारण दर आहे आहे सातशे रुपये जात आहे लाल कांदा पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक आलेली आहे सहा हजार आठशे दहा क्विंटल किमान दर आहे तीनशे रुपये कमाल दर आहे सातशे रुपये सर्वसाधारण दर आहे पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आलेली आहे चार हजार आठशे अकरा क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे सोळाशे रुपये सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये